नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज दोन फेब्रुवारी वार आहे सोमवार आणि या दिवशी आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची अशी gurupratipada ही तिथी आलेली आहे. आपल्या धर्मामध्ये प्रत्येक तिथीला, प्रत्येक सणाला आणि प्रत्येक व्रताला एक वेगळं असं महत्त्व असतं. विशेषतः मराठी महिन्यांमध्ये येणाऱ्या तिथी आणि त्या तिथींवर केले जाणारे सण, उत्सव आणि धार्मिक विधी हे आपल्या जीवनाशी खूप खोलवर जोडलेले आहेत. सध्या माघ महिना सुरू आहे आणि माघ महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून फारच पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात अनेक व्रतवैकल्य, सण, उत्सव आणि काही विशेष अशा तिथी येतात ज्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजऱ्या केल्या जातात. माघ पौर्णिमेनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी येणारी तिथी म्हणजे gurupratipada आणि या वर्षी ही gurupratipada म्हणजे आज सोमवारच्या दिवशी आलेली आहे. ही गोष्ट खूप शुभ मानली जाते. दत्तगुरु हे संपूर्ण ब्रह्मांडाचे नायक मानले जातात आणि त्यांच्या अनेक अवतारांची आपल्याला माहिती आहे. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांचा दिव्य अवतार झाला आणि त्यानंतर दत्तगुरूंचाच दुसरा अवतार म्हणून श्री नृसिंह सरस्वती महाराज प्रकट झाले आणि नृसिंह सरस्वती महाराज म्हणजे दत्तगुरूंचाच एक स्वरूप आहे. पुढे याच परंपरेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज हे देखील दत्तगुरूंचे अवतार मानले जातात आणि म्हणूनच नृसिंह सरस्वती महाराज, दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे तिन्ही एकाच तत्वाचे रूप आहेत असं भक्त मानतात. gurupratipada हा दिवस खूप पवित्र आणि प्रभावी मानला जातो. या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांची पूजा केली जाते आणि जर त्यांच्या फोटोची सोय घरामध्ये नसेल तर या दिवशी दत्तगुरूंची किंवा स्वामी महाराजांची मनोभावे सेवा, पूजा आणि नामस्मरण केलं तरी सुद्धा तेवढंच पुण्य लाभतं असं सांगितलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा असल्यामुळे अनेक जण या दिवशी वेगवेगळे उपाय, सेवा आणि दानधर्म सुद्धा करतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आज तुम्हाला सोमवारच्या दिवशी गुरुप्रतिपदेला केला तर तो विशेष फलदायी ठरतो. या उपायासाठी तुम्हाला फार काही करण्याची गरज नाही. पूजा सामग्री नसेल तरीही चालेल. फक्त एक छोटीशी सेवा जरी तुम्ही मनापासून केली तरी सुद्धा त्याचा खूप मोठा परिणाम असतो. या दिवशी गाईला एक विशिष्ट वस्तू खाऊ घातली तर जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होण्यास मार्ग मिळतो, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं असं मानलं जातं आणि कितीही कठीण इच्छा किंवा अशक्य वाटणारी इच्छा असली तरी ती पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो.
तर ही वस्तू कोणती आहे आणि ती गाईला कोणत्या वेळेमध्ये खायला घालायची आहे आणि हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाय बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सोमवारच्या दिवशी म्हणजेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी करायचा आहे. gurupratipada हा दिवस आपल्या धर्मामध्ये खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी स्वामी महाराजांची सेवा केली जाते, दत्तगुरूंची सेवा केली जाते आणि नृसिंह सरस्वती महाराजांची सुद्धा भक्तिभावाने पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये या तिघांपैकी कोणाचाही फोटो किंवा मूर्ती असेल, जरी एक जरी स्वरूप असेल तरी सुद्धा आज गुरुप्रतिपदेला त्यांची मनापासून पूजा नक्की करा आणि श्रद्धेने नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य अर्पण करताना साधा घरगुती नैवेद्य असला तरी चालेल, जसं की भाजी पोळी, वरण भात, घेवड्याची भाजी असा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू हे फार प्रिय आहेत, त्यामुळे शक्य असेल तर बेसनाचे लाडू सुद्धा नैवेद्यामध्ये अर्पण करा. त्यासोबतच तुमच्या घराजवळ स्वामी महाराजांचा मठ, केंद्र किंवा मंदिर असेल तर त्या ठिकाणी दर्शनासाठी आवर्जून जा आणि जाताना पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाचा नैवेद्य जसं की केळी तुमच्यासोबत घेऊन जा. घरात देवघरामध्ये सुद्धा स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा, कारण गुरुतत्वाशी पिवळा रंग हा फार जोडलेला मानला जातो. आता या दिवशी करायचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे गाईला एक विशेष वस्तू खाऊ घालणे. तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा फक्त ही एक वस्तू श्रद्धेने गाईला खाऊ घाला. गुरुप्रतिपदेच्या दिवशी गाईला दान करणं किंवा तिला खाऊ घालणं याला फार मोठं महत्त्व आहे, कारण गाय ही विश्वाची माता मानली जाते आणि असं सांगितलं जातं की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करतात. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे आणि बारा आदित्यांची बहीण आहे, म्हणूनच तिला अमृतासारखं दूध देणारी माता म्हटलं जातं. तर आज गुरुप्रतिपदेला जर तुम्ही श्रद्धेने गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्या मनातील सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गायीचं स्थान हे सर्व देवांपेक्षा वरचं आहे, त्यामुळे जर खूप दिवसांपासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, खूप प्रयत्न करूनही कष्ट करूनही ती इच्छा पूर्ण होत नसेल तर आज हा उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या मनातील कितीही कठीण अशक्य वाटणारी इच्छा असली तरी ती पूर्ण होण्याचा मार्ग नक्कीच मोकळा होतो. तसेच जर तुम्हाला पैशांच्या सतत अडचणी येत असतील, आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल, घरात पैसा टिकत नसेल, आलेला पैसा जास्त खर्च होत असेल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी राहत नसेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल, गोष्टी मनासारख्या घडत नसतील किंवा सतत संकट, अडथळे आणि अडचणींचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही आज सोमवारच्या दिवशी गुरुप्रतिपदेला आवर्जून करा.
हा उपाय इतका प्रभावी मानला जातो की गुरुप्रतिपदेच्या दिवशी तो केल्याने घरातील गरिबी, दारिद्र्य आणि नकारात्मकता हळूहळू दूर होऊ लागते आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडू लागतात. देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे स्वामींना तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. जर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल किंवा दुपारी संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे. ते कणिक जे आहे त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक गोळा तयार करायचा आहे. ज्या प्रकारे आपण चपातीसाठी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला कणिक मळून घ्यायची आहे आणि फक्त त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. पिवळा रंग त्या कणकेला येईल एवढी हळद तुम्हाला टाकायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, दोन तीन तास अगोदरच तुम्हाला चमचाभर एक चणा डाळ जी असते तर ती भिजवत ठेवायची आहे, भिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या कणकेच्या गोळ्यामध्ये तुम्हाला ती चणा डाळ आणि गुळाचा खडा टाकायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो तसंच तुम्हाला ही चणा डाळ आणि गुळ त्या कणकेच्या गोळ्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित तुम्हाला त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये तुम्हाला हा कणकेचा गोळा ठेवायचा आहे आणि त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी तुम्हाला टाकायचं आहे, गाईला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याने गाईला ओवाळायचं आहे. तुमच्या उजव्या हाताने हा कणकेचा गोळा जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. कणकेचा गोळा खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गाईला शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा करायची. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर आपला उजवा हात जो आहे तर तो गायीवरनं तुम्हाला फिरवायचा आहे. ते शक्य नसेल तर दोन्ही हात जोडून तुम्हाला गाईला नमस्कार करायचा आहे. जर तुम्ही आज गुरुप्रतिपदेच्या दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात, तुमचं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. गाईला प्रदक्षिणा केल्यानंतर गाईच्या पायाखालची जी माती आहे तर त्याचा तिलक एक तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. हा तिलक आपल्या कपाळावरती लावल्याने पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचे आणि तीर्थक्षेत्रामध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी असे म्हणतात आणि म्हणून आपल्याला आजच्या दिवशी ही सेवा जी आहे तर ती नक्की करायची आहे. त्यामुळे तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये काही ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, त्यामुळे घरात सतत आजारपण असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलून आणायची आहे आणि ती वाटीमध्ये ठेवून सात दिवस आपल्या घरामध्ये ठेवायची आहे.
त्यानंतर ती माती आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. ही माती जेव्हा आपण आपल्या घरात आणतो तेव्हा आपलं घर जे आहे तर ते पवित्र होतं. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दोष आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज गुरुप्रतिपदेला करू शकता. तर पहा, काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि हा gurupratipada हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत आणि म्हणून हा एक उपाय तुम्ही आज गुरुप्रतिपदेला नक्की करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.